आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा. धाराशिव 18व्या लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठी 40 उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघात तिसऱ्या टप्प्यात 7 मे 2024 रोजी मतदान होणार आहे. 16 मार्चपासून लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीची आदर्श आचारसंहिता लागू झाली आहे. आचारसंहितेचे उल्लंघन होणार नाही यासाठी निवडणूक यंत्रणा सज्ज झाली आहे. निवडणूक काळात पथके गठीत करण्यात आली आहेत. आतापासून सर्व तपासणी नाक्यावर पथकांनी सज्ज राहून वाहनांची काटेकोरपणे तपासणी करावी, असे निर्देश जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांनी दिले. 27 मार्च रोजी जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहात लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने कायदा व सुव्यवस्थेचा आढावा घेताना डॉक्टर ओंबासे बोलत होते. यावेळी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक गोहर हसन, उपजिल्हा निवडणूक अधिकारी शिरीष यादव, जिल्हा अग्रणी बँक व्यवस्थापक उपजिल्हाधिकारी श्रीमती गायकवाड, कळंब उपविभागीय अधिकारी श्री पाटील, जिल्हा सूचना विज्ञान अधिकारी पुरुषोत्तम रुकमे, तहसीलदार प्रवीण पांडे, नायब तहसीलदार पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. व्हिडिओ कॉन्फरन्सच्या माध्यमातून सर्व उपविभागीय अधिकारी, सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी, तहसीलदार, पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी व राज्य उत्पादन शुल्क अधीक्षक या बैठकीत सहभागी होते. सभेत सी विजिलवर प्राप्त तक्रारीचा वॉरंट, कलम 107 व 110 अंतर्गत दाखल प्रतिबंधात्मक कारवाईची प्रकरणे, त्यामध्ये घेतलेली बंधपत्रे, परवानाधारक शस्त्रे, राज्य उत्पादन शुल्क विभागाने केलेली कारवाई, दुरुस्त व नादुरुस्त वाहनाबाबतचा आढावा घेण्यात आला. यावेळी उपविभागीय अधिकारी, उपविभागीय पोलीस अधिकारी, तहसीलदार व पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी त्यांच्या कार्यक्षेत्रात कायदा व सुव्यवस्था राखण्याच्या दृष्टीने करण्यात येत असलेल्या उपाययोजनांची माहिती दिली.